नमस्कार मंडळी, वजन कमी करणे, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी या सगळ्यांवर गुणकारी असं औषध मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. तर मी ओवा घेतला आहे दोनशे ग्रॅम, तो आपल्याला भाजायचा आहे अर्धवट, खरपूस भाजायचा नाही. जिरे घेतलं आहे ते सुद्धा मी अर्धवट भाजलेलं आहे, तो शंभर ग्रॅम आहे, जिरे शंभर ग्रॅम आहे. आणि हे जे आहे ना बडीशेप, ती पन्नास ग्रॅम घेतली आहे, तीसुद्धा अर्धवट भाजली आहे. ती भाजून झाल्यानंतर आपण घ्यायची आहे हिरवी वेलची, ती मी घेतलेली आहे पंचवीस ग्रॅम, ती भाजायची नाही. आता हे सगळं मिश्रण आपण थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून अगदी बारीक अशी त्याची छान पावडर करून घ्यायची. नंतर ही पावडर डब्यात भरून ठेवा आणि सकाळी अनुशापोटी आणि रात्री जेवल्यानंतर एक तांब्या गरम पाण्यासोबत एक चमचा ही पावडर घ्यायची. आता तुमच्यापैकी काही जणी म्हणतील की मग तुझं स्वतःचं का नाही कमी झालं, तर मला स्वतःला पण फरक पडला आहे आणि मला तशी सवयच आहे की लगेचच्या लगेच तुमच्याबरोबर शेअर करायचं, तर म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. नक्की करून बघा आणि जर फरक पडत असेल ना तर नक्की कमेंटसुद्धा करा. याबद्दल लाँग व्हिडिओसुद्धा टाकलेली आहे, बाकीची सगळी डिटेल्स तुम्हाला तिथे मिळतील, नक्की बघा.